नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलमध्ये. आज आपण पारंपरिक पद्धतीने कच्च्या kairiche lonche बनवणार आहोत. कमी साहित्यांमध्ये झटपट आणि चविष्ट लोणचं घरच्या घरी तयार करणार आहोत. ही रेसिपी तुम्ही एकदा केली की दरवेळी हाच स्वाद पाहिजे असं वाटेल. अप्रतिम आणि चविष्ट लोणचं बनवण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लोणच्याकरिता गावरान मगजदार असे आंबे घ्यायचे, हिरवे कंच आणि कडक असे आंबे घ्यायचे. कडक आंबे असते तर लोणचं हे खूप छान होतं. नरम आंब्याचे लोणचे खराब होते. एक किलो आंबे घेतलेले आहे. आंब्याला छान थोड्या वेळाकरता पाण्यामध्ये टाकून ठेवायचं, त्यामुळे आंब्याच्या वरचं जे काही तेल राहते ते पूर्ण निघून जातं आणि नंतर थोड्या वेळानंतर पाण्यातून बाहेर काढून कॉटनच्या कापडाने आंबे पुसून कोरडे करून घ्यायचे. त्यानंतर आंबे फोडणीने असे आंब्याच्या फोडी करून घेतलेल्या आहे. छोट्या मोठ्या तुम्हाला ज्या साईजच्या हव्या असेल त्या साईजच्या तयार करून घ्यायच्या. मी लोणच्याकरिता या आंब्याच्या फोडीला आठ तासपर्यंत फॅनच्या हवेमध्ये सुकून घेतलेल्या आहे. ह्या आठ तास सुकलेल्या फोडी आहेत, त्यामुळे ह्या थोड्याफार सुकलेल्या दिसत आहे. आता या सुकलेल्या फोडीचे आपल्याला लोणचे तयार करून घ्यायचे आहे. त्याकरता लागणारे साहित्य, इथे मी शंभर ग्राम लोणच्याचा मसाला घेतलेला आहे. तयार मसाला आहे हा मार्केटमधला. शंभर ग्राम मीठ घेतलेले आहे. शंभर ग्राम गूळ हा बारीक करून घेतलेला आहे. अर्धा चमचा मेथी दाणे, दोन चमचे जाड सोप घेतलेली आहे. पोहे खायच्या चमच्याने पाच सहा चमचे जाड मोहरी घेतलेली आहे आणि अर्धा चमचा बारीक केलेला हिंग घेतलेला आहे. तुम्ही मोहरीऐवजी मोहरीची डाळ पण वापरू शकता. रेडीमेडच्या लोणचे मसाल्यामध्ये हिंग असतो, तरी पण थोडा जास्त हिंग लोणच्यामध्ये घातला तर लोणचे हे चवीला खूप छान लागतं, म्हणून मी अर्धा चमचा हिंग जास्तीचा घेतलेला आहे. मोहरीला छान असं हलकंसं आपण भाजून घेऊ आणि त्यानंतर त्यामध्ये लगेच सोप घालायची आणि मेथीदाणा घेतलेला आहे अर्धा चमचा, तो मेथीदाणा घालून परतून घ्यायचं. सोप, मोहरी आणि मेथी हलकंसं भाजून झाल्यानंतर याला थंड होऊ द्यायचं. आंब्याच्या फोडीला सात आठ तासाकरिता सुकून घेतल्यामुळे हे लोणचे वर्षभर अगदी जसं तुम्हाला हवं आहे तसंच टिकून राहतं. आता हे सर्व भाजून झालेलं आहे, याला थंड करायला ठेवू. हे सर्व थंड होईपर्यंत गॅसला चालू करून याच कढईमध्ये आपल्याला लोणच्याकरिता तेल गरम करून घ्यायचं आहे. त्याकरता मी इथे या वाटीने दोन वाटी तेल घेतलेलं आहे. एक किलो कैरीच्या फोडीकरिता हे दोनशे एम एल तेल घेतलेले आहे आणि हे तेल आपल्याला लोणच्यामध्ये घातले तर वर्षभर लोणच्यामध्ये तेल घालण्याची आवश्यकता नाही, कारण एवढे तेल हे त्या एक किलो लोणच्याकरता पुरेसे आहे. तेल तापलेले आहे किंवा नाही ते बघण्याकरिता त्यामध्ये थोडीशी मोहरी घालून बघायची.
मोहरी तडतडली की समजायची की आपले तेल तापलेले आहे. आता आपण गॅसला बंद करून घेऊया. लोणच्याकरिता शेंगदाण्याचे तेल घ्यायचे, त्यामुळे लोणचे हे अजिबात खराब होत नाही आणि लोणच्याला अजिबात वाससुद्धा येत नाही. आता आपले मोहरी, सोप आणि मेथीदाणा थंड झालेला आहे. याला आपल्याला जाडसर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हे सर्व वाटून घेईपर्यंत तेलाला थंड करायला ठेवायचं. हे अशा प्रकारे असं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. वाटलेल्या लोणच्याच्या मसाल्याला एका वाटीमध्ये काढून घेऊया. आपले तेल थंड करायला ठेवलेले आहे. कोणतेही लोणचे बनवायचे असल्यास लोणच्याकरता लागणारे भांडे हे अगदी स्वच्छ पुसून घेतलेले पाहिजे. पाणी वगैरेचा अंश त्यामध्ये नको. तेल जर थंड झाले नसल्यास या तेलाला असे चमच्याने फॅनखाली ठेवून हलवून घ्यायचे, म्हणजे तेल हे लवकर थंड होतं. तेल हे थोडंसं अगदी मामूली असं कोमटसर आहे, म्हणून त्यामध्ये मी हिंग घालून घेतलेलं आहे. यामुळे हिंगाला असा छान वास येतो. आणि आणखी याला चमच्याने छान असं हलवून घ्यायचं, म्हणजे मग ते आणखी थंड होतं. आता त्यामध्ये मार्केटचा lonche masala घालून चमच्याने छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि त्यानंतर घरी तयार केलेला मोहरी, सोप आणि मेथीदाण्याचा मसाला हा घालून छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. घरी तयार केलेला मसाला घातल्यामुळे लोणच्याला हा भरपूर मसाला होतो आणि यामध्ये तुम्हाला परत परत मसाला तयार करून घालायची आवश्यकता पडणार नाही. घट्ट असं छान मसाला तयार होतो. आता त्यामध्येच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. घरचा मसाला टाकल्यामुळे आणि फोडी सुकून घेतल्यामुळे हा जेवढा काही मसाला तयार केलेला आहे तो मसाला हा फोडीला पकडून राहतो. आता यामध्येच आपल्याला गूळ पण घालून घ्यायचा आहे. गूळ, मीठ हे सर्व काही तेलात घातल्यामुळे याला असं लोणच्याला वेगळं असं पाणी सुटणार नाही. जसं आपण तयार केलेला लोणचं तसंच वर्षभर राहील. आणि त्याचबरोबर लोणच्याच्या फोडी ह्या जशा कडक आहेत तशाच कडक राहतील, त्या नरम पडणार नाही. या लोणच्यामध्ये मी थोडीशी कोय घालून घेतलेली आहे. त्याचे पण बारीक जे आपण जेव्हा आंबा फोडतो त्यावेळेस त्यामधून जे निघते कोय, ती कोय घालून घेतलेली आहे. ती पण मुरल्यानंतर खूप चवीला छान लागतं. आणि आता आपण सर्व मसाला मिक्स तयार झालेला आहे, त्यामध्ये आंब्याच्या तयार केलेल्या फोडी घालून घ्यायच्या आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ घातल्यामुळे आंब्याच्या फोडी कडक राहतात. तेल हे पूर्णपणे थंडगार झाल्यानंतरच मसाला तयार केलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण फोडी टाकलेला हे पण पूर्ण थंडगारच आहे. याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पसरट भांड्यामध्ये याला दोन तीन दिवस ठेवून सतत रोज हलवत राहायचं. बघा लोणच्याला किती छान असा पूर्णपणे मसाला लागलेला आहे आणि छान असं लोणचं तयार झालेलं आहे. जसं आपल्याला लोणचं दिसत आहे त्याच पद्धतीने हे चवीलासुद्धा अप्रतिम झालेलं आहे. जर तुम्हाला गुळाचं प्रमाण कमी जास्त करायचं असल्यास तुम्ही गुळाचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. आणि मी लाल तिखट वगैरे न वापरता विकतचा मसाला वापरलेला आहे. तुम्ही त्याऐवजी तुमच्या घरचं तिखट पण वापरू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. रेडीमेड lonche masala असल्यामुळे तो तिखट असतो. लोणचे हे आंबट, गोड, तिखट असे चवीला अप्रतिम झालेले आहे. बघा किती छान असे मसाल्याने पूर्ण भरलेले लोणचे हे तयार झालेले आहे. लोणचे नेहमीच चिनी मातीच्या किंवा काचेच्या भरणीमध्ये ठेवायचे, त्यामुळे लोणचे हे खूप चांगले राहते. तयार झालेल्या लोणच्याला रोज चार पाच दिवस चमच्याने मिक्स करत राहायचं, त्यामुळे लोणचे हे व्यवस्थित मसाल्यामध्ये मुरून जातं. तीन दिवसानंतरचे हे लोणचे, तेव तेच तेल तोच मसाला. बघा हे लोणचे किती छान मस्त असे तयार झालेले आहे. फोडीच्या वरपर्यंत तेल असले तर लोणचे हे वर्षभर टिकून राहतं. अगदी झटपट होणारे चवीला अप्रतिम असे लोणचे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया अशा चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.